स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसाठीच्या हालचालींना आता वेग आलाय. महापालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतींना प्रभाग रचना करण्याचे आदेश राज्य सरकारनं दिलेत. अ, ब आणि क वर्ग महानगरपालिकांची प्रभाग रचना करण्याबाबतचे आदेश देण्यात आलेत. यामध्ये pune, nagpur, thane, nashik, pimpri-chinchwad, navi mumbai, vasai-virar, chhatrapati sambhajinagar आणि kalyan-dombivli या महापालिकांचा समावेश आहे. मुंबई महापालिकेमध्ये दोनशे सत्तावीस एकसदस्यीय प्रभाग आहेत. pune, nagpur, thane, nashik, navi mumbai, pimpri-chinchwad, chhatrapati sambhajinagar यासह इतर सगळ्या महापालिकांमध्ये चार सदस्यांचे प्रभाग असणार आहेत. अक्षय भाटकर आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. अक्षय, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा अर्थात प्रभाग रचनेचा, प्रभाग रचनेच्या अनुषंगाने कसे आदेश देण्यात आलेले आहेत आणि पुढे आता काय पावलं उचलली जातील?
हे महत्त्वाचे आदेश आहेत राज्य सरकारकडून आणि राज्य सरकारने दिलेल्या आदेशाप्रमाणे ज्या अ, ब आणि क वर्गाच्या महानगरपालिका आहेत, तसेच जे नगरपंचायत आहेत, ड वर्गाच्या देखील ज्या महापालिका आहेत त्यांना देखील हे आदेश देण्यात आलेले आहेत की चार सदस्यीय प्रभाग रचना असावी. याआधी आपल्याला माहिती आहे, ज्यावेळी महाविकास आघाडी सरकार होतं त्यावेळी तीन सदस्यीय प्रभाग रचना होती, तो निर्णय जो आहे तो नंतर बदलण्यात आला महायुतीकडून आणि त्याला आव्हान देण्यात आलेलं होतं. त्याचप्रमाणे मुंबईमध्ये देखील जी एक सदस्यीय प्रभाग समिती आहे त्याचे तीन दोनशे छत्तीस प्रभाग हे करण्यात आलेले होते महाविकास आघाडीकडून. मात्र ज्यावेळी महायुती सरकार आलं त्यावेळी त्यांनी पुन्हा एकदा दोनशे सत्तावीस प्रभाग म्हणजे जे आधीपासून इतक्या वर्षापासून जे प्रभाग आहेत तेच ठेवलेले गेलेले होते. आता पुन्हा त्या निर्णयाला देखील जी स्थगिती मिळालेली होती, मात्र त्या तो निर्णय देखील आता कायम राहणार आहे आणि मुंबईमध्ये देखील दोनशे सत्तावीस प्रभाग असणार आहेत. इतर ज्या अ, ब, क म्हणजे अ वर्गामध्ये pune, nagpur आहे, ब वर्गामध्ये thane महानगरपालिका आहे, pimpri-chinchwad आहे आणि क वर्गामध्ये navi mumbai सारखी महानगरपालिका, vasai-virar आहे. तर या सगळ्या महानगरपालिका आहेत त्यांच्या इतक्या वर्षामध्ये जवळपास पाच वर्षांपासून या महानगरपालिकांच्या निवडणुका ज्या आहेत त्या रखडलेल्या होत्या. यांच्यासोबतच नगरपालिका आहेत, ग्रा जिल्हा परिषद आहेत, यांच्या देखील निवडणुका रखडलेल्या होत्या. मात्र काही दिवसांपूर्वी मागच्याच महिन्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिला आणि एका महिन्याच्या आत या निवडणुकांची अधिसूचना जारी करा आणि चार महिन्यांच्या आत या महानगरपालिकांच्या नगरपालिकांच्या निवडणुका घ्या असे आदेश सुप्रीम कोर्टाने दिले होते. त्यानंतर या सगळ्या प्रक्रियेला एक चलती मिळालेली आहे, त्याला एक वेग मिळालेला आहे आणि आता जर आपण पाहतोय लवकरात लवकर मग राज्य निवडणूक आयोग असेल किंवा राज्य सरकार असेल हे लवकरात लवकर या निवडणुका कशा होतील, कारण की निवड सर्वोच्च न्यायालयाचा आदेश पाळला गेला पाहिजे, त्यासाठीच आता या हालचाली सुरू झालेल्या आहेत. आणि आता काही दिवसात ज्यावेळी आता हे प्रभाग प्रभागाचा आदेश जो आहे, चार प्रभाग सदस्यांचा जो आदेश आहे तो काल काढण्यात आला.
ठीक आहे,
त्याच्यानंतर आता निवडणुकीची अधिसूचना जी आहे ती कधी येते हे बघणं महत्त्वाचं आहे, कारण की ती आल्याच्या नंतर जवळपास सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार सप्टेंबर महिन्यापर्यंत या निवडणुका घेण्यास घ्यायला हव्यात आणि सप्टेंबर महिन्यापर्यंत सगळ्या तयारी ज्या आहेत त्या पूर्ण करायच्या आहेत राज्य सरकारला.
बरोबर, त्यामुळे वेध लागलेले आहेत. आता अधिसूचना कधी येते हे पाहणं महत्त्वाचं आहे, पण महानगरपालिकेच्या अनुषंगानं आता आदेश निघायला सुरुवात झाली आहे. अक्षय, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
एक छोटासा ब्रेक घेतोय बुलेटिनमध्ये. या बातमीसह पाहत रहा.